नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मित्रांनो तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण मित्रांनो तुमच्यामुळेच, तुमच्या सपोर्टमुळेच, तुमच्या प्रेमामुळेच मित्रांनो आज आपले 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, हे सबस्क्रायबर नाही, ही माझी फॅमिली आहे. मित्रांनो, मला खूप आज मनापासून चांगलं वाटत आहे. मित्रांनो, आज आपली फॅमिली, आज महाराष्ट्र खाकी या चॅनलची फॅमिली मित्रांनो 5000 मेंबर्स कंप्लीट झालेले आहे. व मित्रांनो, लवकरच आपण हा टप्पा गाठून 50,000 सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करू, ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना. व मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती निघालेली आहे. व मित्रांनो, यामध्ये वय वाढ भेटेल का? व मित्रांनो, भेटलीच तर किती वर्षापर्यंत भेटेल? मित्रांनो, हा खूप मोठा प्रश्न आहे. या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, वयवाढ भेटेल का? आता फॉर्मची तारीख सुरू झाली तर मग काय चान्सेस आहेत का वयवाढ भेटण्याचे? व मित्रांनो, यांचे वरिष्ठांकडून काय माहिती भेटलेली, ही संपूर्ण माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर आणि पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यावरती सर्वात आधी पोहोचतील. तसेच मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम हा मोठा प्रश्न आहे की वयवाढ भेटेल का व आता भेटू शकतो का? तर हो मित्रांनो, आता अजून फॉर्मची तारीख सुरू झाली नाही. 5 मार्चपासून 31 मार्चपर्यंत फॉर्म चालणार आहेत मित्रांनो. व चालू फॉर्ममध्ये सुद्धा वयवाढ भेटू शकते. पुन्हा एकदा वयवाढ संदर्भात नवीन GR येऊ शकतो आणि आपले लाडके गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा याबद्दल पॉझिटिव्ह सांगितलेले आहे. ते सुद्धा याबद्दल पॉझिटिव्ह आहात. त्यांनी सांगितलेले आहे की वयवाढ संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत. जर काही चान्सेस असतील, काही बसत असतील क्रायटेरिया, तर त्यामध्ये आपण मित्रांनो वयवाढ संदर्भात विचार करू आणि वयवाढ देण्याचे त्यांचे प्रयत्न सुद्धा आहेत. तसेच मित्रांनो, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे सुद्धा यामध्ये पॉझिटिव्ह मत आहे. ते सुद्धा वयवाढ संदर्भात पॉझिटिव्ह आहेत. लवकरच वयवाढ संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध होऊ शकतो मित्रांनो. यामध्ये 2 वर्षाचं नाही तर मित्रांनो कमीत कमी 1 वर्षाचं तरी वयवाढ भेटेल. ज्या विद्यार्थ्यांचे वय संपलेले आहे त्यांना मिनिमम 1 वर्ष भेटणारच आहे मित्रांनो. 2 वर्ष चान्सेस सांगता येत नाही 100% भेटेल का, पण 1 वर्ष मिनिमम 100% चान्सेस आहेत की मित्रांनो 1 वर्ष वयवाढ भेटेल. मग मित्रांनो, या संदर्भात जी ही माहिती आपल्याला भेटेल ती टेलिग्रामवर सर्वप्रथम टाकण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मग मित्रांनो, तुम्हाला अजून काही डाऊट असतील, किती विद्यार्थी असे आहेत की जे व्हिडिओ बघतायत आणि त्यांचं वय संपलेलं आहे, ते कमेंट करून सांगा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला समजेल की किती विद्यार्थी आहात असे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांना वयवाढ संदर्भात खरंच वयवाढ भेटावी या संदर्भात प्रयत्न चालू आहेत, त्यांच्यासाठी आपण लढू मित्रांनो. तर कमेंट करून सांगा तुमचं वय किती आहे आणि तुमची कॅटेगरीसुद्धा कमेंट करून सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांना सुद्धा त्यांचं डिप्रेशन कमी होईल. तुमच्या घरी ज्या ग्राउंडचे विद्यार्थी असतील त्यांचा ग्रुप असेल व्हॉट्सअपवर, त्यावर सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता मित्रांनो, कारण त्यांना सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी मदत होईल.
मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे.
कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या करायच्या नाहीत, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो.
त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर QR code स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो.
हो मित्रांनो, चांगली तयारी करा. यावर्षी एक जागा आपली फिक्स आहे अशी समजून तयारी करा मित्रांनो.
डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.